छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पंचायत समिती येथे मुख्यमंत्री पुरस्कार योजनेअंतर्गत एक दिवशी कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना मेरा गाव मेरा विकास, आपली माती आपली माणसं, गावाचा विकास हेच आमचं लक्ष. गावाला पुरस्कार देऊन आमच्या गावाची जी नाळ जोडलेली आहे त्या मतदानातून अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकाराची परतफेड म्हणून आमच्या ग्रामपंचायतला पुरस्कार मिळवणार हे आमचं अंतिम ध्येय आहे, असं मत सरपंच अधिकारी यांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित आमदार गजानन भाऊ लवटे, सरपंच शशिकांत भाऊ मंगळे, सरपंच राजूभाऊ ढोक, महेंद्रभाऊ डिपटे, गटविकास अधिकारी जायभाव मॅडम, गिरे सर, रमेश सावळे, मुन्ना खाडे, तालुक्यातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खासदार यांच्याकडे सुद्धा आपण निधीसाठी सदैव मागणी करत असतो. या प्रसंगी मला विशेषतः सरपंचांना असं मार्गदर्शन करावं असं करायचं आहे की तुझं आहे तुझं पाशी परी तू मार्ग विसरलास. खऱ्या अर्थाने ज्या सर्व शासनाच्या योजना राबवल्या जातात त्या शासनाच्या योजनांमध्ये आपल्यासाठी खूप काही आहे, मात्र आपण नुसतं रस्ता आणि नाली यातच खऱ्या अर्थाने गुरफटून गेलेलो आहोत. आपल्याला जर काम करण्याची संधी मिळाली, आपल्याला सरपंच पद मिळालं, सरपंच ही एवढी मोठी व्यक्ती आहे की खऱ्या अर्थाने संविधानाचा तुम्ही विचार केला तर सरपंच ही सर्वात मोठी मोठं व्यक्तिमत्व आहे. त्याला त्या संधीचं फक्त आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. मी तुम्हाला एक फक्त पहिले उदाहरण देतो आणि नंतर या कार्यशाळेकडे जातो.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याकरिता एकत्र आलेलो आहोत. तर शासनाचा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जो जी आर आहे त्या जी आर अनुसारच आपण ही कार्यवाही करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत आणि शासनाच्या धोरणानुसारच सर्वांचा सहभाग यामध्ये असणं गरजेचं असल्या कारणाने एक छोटेखानी प्रशिक्षण आपण इथे आयोजित केलेलं आहे. या प्रशिक्षणाकरिता आदरणीय आमदार महोदय उपस्थित झाले, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. तसेच बाकी जे सर्वजण प्रशिक्षणाला आले त्या प्रशिक्षणाची सर्व नोट्स आम्ही तुम्हाला पुरवलेली आहे आणि प्रशिक्षणाचं जे मार्गदर्शन आहे ते आपले दोन जे मास्टर ट्रेनर आहे ते पुढ याच्यानंतर करणारच आहे. याच्यामध्ये मला सर्वांना एकच सांगायचं आहे की जे सरपंच महोदय इथे उपस्थित झाले जे जिल्हा लेवलवरून जे प्रशिक्षण घेऊन आलेले आहेत, तर बरेचसे लोकांचे मला.
तर तो खरोखर तो त्या गावाचा एक मुख्यमंत्री आहे, पंतप्रधानही आहे, महत्त्वाचा रिअल आहे, कारण तो निर्णय तो घेऊ शकतो. हे नाली बांधायची आहे तोच निर्णय घेईल. आता आमदार या नात्यानं आम्ही जरी एखाद्या सरपंच आमच्या आम्हाला विचारलं, निधीची काही तरतूद असली, आम्ही त्या माध्यमातून निधीची तरतुदी देतो. आणि कुठं कुठं कसं होऊन राहिलं, आता निधीचे अपुरेपणा असल्यामुळे थोडा एक वर्ष आहे. माननीय पालकमंत्री महोदयासोबत आमची डी पी डी सीमध्ये चर्चा झाली, बा जो शेतकऱ्यांचे पांधन रस्त्याचा विषय होता तो आम्ही मांडला आहे. पण त्यांनी हेच म्हटलं की पुढच्या आपल्या वर्षी, म्हणजे हे वर्ष आता नऊ महिने झाले, आमदार होऊन नऊ महिने झाले, मी बी असं म्हणणार नाही की आता चारच वर्ष राहिले, नाही नाही असं नाही, कोण करते राहू. तर म्हणून आता त्या पद्धतीनं आपल्याला जे ज्या पद्धतीनं आपल्याला जो निधी मिळते तो अपुरा होऊन राहिला थोडा, त्याच्यासाठी मग पालकमंत्री महोदयाजवळ आम्ही ग्रामीण भागाचा जो विषय आहे तो मांडलेला आहे. आणि मी तुम्हाला तुमच्या सरपंचामार्फत तुम्ही ग्रामीणमध्ये तुमच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत तुम्ही.
घटकावर काम केलेलं आहे, फक्त सादरीकरण न झाल्यामुळे किंवा सादरीकरण करून आपल्याला त्या घटकाचं हे करायचं आहे. ते घटक कोणते आहेत? सुशासनयुक्त पंचायत, त्यानंतर दुसरं आहे सक्षम पंचायत, तीन आहे जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास, सामाजिक न्याय, त्यानंतर लोकसहभाग व श्रमदानाच्या माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे. ह्या अशा या सहा सात मुद्द्यावर ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदनं काम केल्यानंतर जे बक्षीस आहे त्या बक्षिसामध्ये तालुका स्तरावरील प्रथम बक्षीस पंधरा लक्ष रुपये आहे ग्रामपंचायतीकरता, त्यानंतर द्वितीय बक्षीस बारा लक्ष रुपये, तृ-, तृतीय बक्षीस आठ लक्ष रुपये. जिल्हा स्तरावर जर नंबर आला ग्रामपंचायतचा किंवा याचा तर पन्नास लक्ष बक्षीस आहे प्रथम, दुसरं बक्षीस.
आज अंजनगाव सुर्जी येथे सरपंच कार्यशाळा संपन्न झाली आणि खरोखर महाराष्ट्र शासनाने हा जो स्पर्धेचा नियम लावला, संत गाडगेबाबानंतर मुख्यमंत्री स्पर्धा योजना, यामध्ये सर्व सरपंच सहभागी झाले. त्यांनी प्रबोधन आचरणात आणलं. मी सरपंचांना हात जोडून विनंती करतो की आपल्या गावाचा विकास साधण्यासाठी जे पुरस्कार मिळवा, विकास करा आणि आपला विकास साधा, हेच आपलं लक्ष राहील. आणि आपल्याला आपल्या गावचा, आपल्या ज्या मातीत जन्मलो त्या मातीशी आपलं देणं घेणं आहे, त्या मातीशी आपण प्रामाणिक राहून आपला विकास करू, हेच सर्व संदेश देतो आणि आजचा दोन शब्द बंद करतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.